नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सांगितल्याप्रमाणे आपण पुन्हा गव्हामध्ये आलेलो आहोत आणि आज आपण गहू बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, एकशे अकरा श्रीराम सुपर एकशे अकरा या गव्हाबद्दल आपण बघणार आहोत. आता बघा, या गव्हाला आपण आता ती एकशे अकरामध्ये ब्याऐंशी दिवस पूर्ण होत आहे आणि शिप चालू आहे शेतकरी मित्रांनो. दररोज अर्धा अर्धा घंटा शिप चालू आहे, आपल्याला चार घंटेची पाणी द्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, आपली जमीन उरलेली होती आणि या जो ह्या जो गहू आहे, ह्याची व्हेरायटी आहे ना, याच्या ज्या मुया आहे ना शेतकरी मित्रांनो, लहान लहान आहे, ह्या काही जास्त जमिनीत अंदर गेल्या नाही. आणि जमीन जरी थोडीशी जरी उरली आणि आपण पट पाणी जरी दिलं, स्प्रिंकलर जरी पाणी दिलं तर आपला गहू पा असा पडतो शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता जमीन पहिल्या दिवशी जिथला पल्ला तिथला पल्ला या शेतकरी मित्रांनो. आणि जसं पाणी आपण एक घंटा शिप दिली होती पहिल्या दिवशी तर इथला पल्ला होता, आता याच्यानंतर को कुठंच पडला नाही आहे आणि ह्या उभा होऊन राहिला शेतकरी मित्रांनो. हे बघा, कारण की ह्या गव्हामध्ये आता सध्याच काय नाही आहे, म्हणजे वजन नाही आलेलं आहे, बारीक असे जीव पडलेले आहे आपल्या गावामध्ये. हे बघा, मी दाखवतो, हे बघा फुलावरच आहे अजून. याची उंबई पण मोठी आहे शेतकरी मित्रांनो. आता जर ह्या जर गहू जर घेतला असा, हे बघा, याला वजन नाही आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, असा बारीक गहू आहे आपला. हे बघा, हे असा ठस भराचा आहे, नुसते जीव पडलेले आहे बघा. हाय, तर म्हणून ह्या गहू आपला उभा होऊन जाईन शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचा जर असाच पडलेला असेल, जास्त प्रमाणात पडलेला असेल आणि शीप पाणीही जास्त झालेले असेल तर एक काम करा शेतकरी मित्रांनो, फवारणी करा, बुरशीनाशक करा. म्हणजे बुरशीनाशकाची फवारणी आवश्यक आहे, कारण की बुरशी येऊ शकते, याच्यात पाणी संगवते शेतकरी मित्रांनो. आणि ह्या जो उभा गहू आहे याच्यात पाणी ओसरून जाते जसं शीद, त्या गव्हाला काही धोका नाही, या गव्हाला धोका आहे. तर माझा गहू हे बघा जास्त पडलेला नाही आहे आणि असा प्रत्येक उभई आपली उभई झाली आहे, असा दिसत आहे तुम्हाला, असा नागाच्या फणीवानी असा खालून उभा झाला आहे. म्हणजे ह्या कमरेतून नाही मोडला शेतकरी मित्रांनो, ह्या बुडापासूनच झोकलेला आहे, तर याला काही होत नाही शेतकरी मित्रांनो. आणि आपण काही जास्त पाणी देत नाही शेतकरी मित्रांनो. आजही सकाळी शिप लावली, हवा नाही काही नाही, जास्त पाणी अर्धाच घंटाचं पाणी आहे, तीसच मिनिट अठराशे सेकंदच पाणी देत आहे मोटर आपली, परफेक्ट अठराशे सेकंद मोटर चालते आहे शेतकरी मित्रांनो.
अठराशे सेकंद आपली मोटर चालली, बस बंद, म्हणजे तीस मिनिट होतात शेतकरी मित्रांनो. छत्तीसशे सेकंद म्हणजे साठ मिनिट नाही का. बस इथलंच पाणी देत आहे आपण, त्याच्यानंतर नाही. आणि आपला तिसरा फेर आहे, आता तिसरा फेर पूर्ण संपला, सुगंधला पाणी नाही आहे, आता फक्त दुसरा फेर इथून दहा दिवसांनी आपण गावाला पाणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, दोन्ही व्हेरायटीला, कारण की लेट आहे आणि लेट निसवला. तर एक अजून सांगतो शेतकरी मित्रांनो, मला कमेंट येत होती की बा या तीनही व्हेरायटीपेक्षा जास्ती उत्पादन देणारी व्हेरायटी कोणती आहे बा, कोणती चांगली आहे. हे बघा, तीनही व्हेरायट्या चांगल्या आहे शेतकरी मित्रांनो, तीनही व्हेरायट्या बेस्ट व्हेरायटी आहे. जर एकदम लवकर येणारी व्हेरायटी पाहिजे असेल तुम्ही सुगंध लावा, हे पन्नास पंचावन्न दिवसातच पूर्ण गहू निसून जातो शेतकरी मित्रांनो. दोनच पाण्यात गहू निसवतो तो, दोनच पाण्यात गहू निसवतो. आणि तिसरं जेव्हा पाणी देता तुम्ही तेव्हा गव्हातनी जीव पडलेले राहतात आणि चौथ्या पाण्यात तो भरूनच येतो. म्हणजे आपलं जमीन कशी आहे याच्यावरही आपलं किती पाणी द्यावं लागते याच्यावरही डिपेंड आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी व्हेरायटी आहे आपली श्रीराम तीनशे तीन, हे बेस्ट व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. कायच्यासाठी? स्प्रिंकलरच्या पाण्यासाठी ते पडतच नाही. त्याच्या ज्या मुळ्या असतात ना, मुकुटमुळ्या, त्याची वाढ खूप मोठी आहे शेतकरी मित्रांनो. जमिनीला घट्ट पकडून राहते, उलू नाही देत ते. बेस्ट व्हेरायटी आहे. आणि ह्या जो एकशे अकराचा गहू आहे शेतकरी मित्रांनो, ह्या कुठे कुठे कोणाकोणाच्या शेतात सूट होतो जमिनीमध्ये, म्हणजे चिकन माती आहे, पकडून ठेवते, पाणी निचरा करणारी जास्त जमीन असेल त्या जमिनीत ह्या गहू काही टिकणार नाही असं मला वाटत आहे शेतकरी मित्रांनो. कारण की याच्या मुया ज्या आहे ना अशा लहान आहे, मी तुम्हाला दाखवल्या होत्या शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओ पण आहे. ह्याच्या मुया लहान आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, इथे गहू पडलेला आहे, ह्या बघा असा उभा झालेला आहे, हा गहू भरेल, नक्की भरतो शेतकरी मित्रांनो. मी व्हिडिओ टाकणार आणि दाखवणार तुम्हाला हे उभे भरल्या भरली आहे की नाही आहे. तर आता जर समोर जर अवकाळी पाणी आला शेतकरी मित्रांनो, सांगता येत नाही, तर गहू तर आपला पूर्ण झोपूनच जाईल, पूर्ण तीनही व्हेरायट्या सगळीच इकडे. कारण की ह्या पाणी येतेच तसा, हवा येतेच तशी, जिथे निसर्गाची शक्ती झाली शेतकरी मित्रांनो, त्या त्याच्यात काही आपण टिकू शकत नाही. आता वातावरण बघा शांत आहे, तर याच्यात मस्त ओलीत होऊन राहिलं आपलं, अर्ध्याच घंट्याचं ओलीत आहे नाही का. तर अशा पद्धतीने आहे. तर आपला राहिला होता प्रश्न व्हेरायटीचा, हा पण गहू बेस्ट आहे एकशे अकरा, याची उंबई मोठी आहे, याच्यात घरं जास्त आहे.
तर ह्या पण तुम्ही लावू शकता शेतकरी मित्रांनो. आणि कोणतीही व्हेरायटी लावा, आपलं योग्य व्यवस्थापन, योग्य पाणी, योग्य वेळेवर फवारणी जर असेल ना शेतकरी मित्रांनो, आणि त्याच्यात निसर्गाचा वातावरण म्हणजे पोषक वातावरण, तर आपण उत्पादन घेऊ शकतो. व्हेरायटी कोणतीही असो, फक्त आपल्या शेतामध्ये ते व्हेरायटी सूट झाली पाहिजे, पेरणीनंतर चांगली वाढली पाहिजे आणि पेरणी आपली व्यवस्थित झाली पाहिजे शेतकरी मित्रांनो. नाहीतर कुठं पेरताना कुठं खालवर वर खालवर ते डीप, ते एक महत्त्वाचा भाग आहे. तर नक्कीच आपण वीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत एकरी गहू घेऊ शकतो. शेणखताची जमीन असेल तर विचारता सोयच नाही शेतकरी मित्रांनो, मग तर काही बोलाच नाही लागत, नाही का. शेणखताची आहे ना ते, शेणखतात खूप पॉवर आहे. तर याच्यातली सर्वात बेस्ट व्हेरायटी एक सांगतो मी, सुगंध आहे शेतकरी मित्रांनो. याचं कारण सांगतो मी, कारण की ते पन्नास ते पंचावन्न दिवसात पूर्ण निसून येते आणि भारी जमीन जर असेल तुमची काळी क्षार, तर तीन ते चार पाण्यात गहू येतो शेतकरी मित्रांनो. तो बघा, मी त्याला तीनच पाणी दिले स्प्रिंकलरचे, तीन पाणी, अवकाळी पाणी सोडून द्या, तीनच पाण्यात आला तो गहू. तीन पाणी दिले आणि सोडून दिला. आणि याला आता तर चौथं पाणी द्यायला लागून राहिलं. म्हणजे आता हे शिफ्ट झाल्यानंतर इथून आठ दहा दिवसांनं अजून पाणी आहे याला. अवकाळी आला तर पाणी बंद, नाही आला तर द्यावंच लागेल, आहे का नाही. म्हणून सांगतो बेस्ट व्हेरायटी आपली सुगंध आहे, लवकर येतो, एकशे पाचच दिवसात येतो. आणि ह्या एकशे पंधरा एकशे वीस दिवस घेणारच शेतकरी मित्रांनो, कारण की ह्या साठही दिवस पासष्टही दिवस झाले, पासष्ट सत्तरही दिवस झाले तरी निसवाचाच होता. पासष्ट सत्तर दिवसानं निसवला आणि आज ब्याऐंशी दिवस आहे तरी याच्यात उंबे पहा किती, म्हणजे दाणे बारीक आहे आणि तीनशे तीन थोडीशी मोठा दाणा आहे. ह्या गहू पाहना ब्याऐंशी दिवस येऊन आपल्या दाणा भरलेला नाही ना, हिरवागारच आहे. म्हणजे यानं कलर मारला का आपल्यात सुगंध कलर मारला. मी असं म्हणत नाही आहे काय तीनही व्हेरायटी आपल्या, म्हणजे हे व्हेरायटी अशी बोगस आहे बा असं म्हणत नाही, तिन्ही व्हेरायट्या बेस्ट आहे, पण त्याचा कालावधी सांगून राहिलो, लवकर येणारा कालावधी. म्हणजे आता समजा आता अवकाळी पाणी येऊन राहिला नाही का, तर लवकर सापडत नाही बा तो, अवकाळी पाण्यात तो सापडत नाही. माग मागील वर्षी माझा गहू दोन्ही अजित एकशे दोन लावला होता आणि सुगंध लावला होता, दोन्ही व्हेरायटी माझे पाण्यात सापडलेले नाही, नाही सापडले. काढून घेतला, मला दोन दिवस लागले इथून घरी न्यायला गहू, कारण की आजूबाजूच्या शेतात गहू होता, काढायचा होता, रस्ता नव्हता आपल्याला, दोन दिवस लागले. गहू काढल्यानंतर गव्हाला हार्वेस्टरनं गहू काढल्यानंतर गव्हाला ऊन दिली, म्हणून दोन दिवस लागले नाही का.
दीडशे क्विंटल गहू होता आपला. मागच्या वर्षी आठ एकर गहू होता ना, तुम्ही माझे व्हिडिओ पाहून घ्या शेतकरी मित्रांनो. तर अशी एक बेस्ट व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करा. आणि जर गहू पडत असेल ना, तुम्ही बुरशीनाशकचा फवारणी मारून घ्या. आणि असा जर उभा होत असेल तर काही आवश्यकता नाही आहे बुरशीनाशकची फवारणी मारायला, या उभा होतो. आणि स्प्रिंकलरचं पाणी देताना सकाळी पाणी द्या शेतकरी मित्रांनो, नाही काय. आणि आपला ह्या जो एकशे अकरा गहू आहे तुम्हाला कसा वाटला, याची हाईट जर सांगितली शेतकरी मित्रांनो, कमर कमर आहे याची हाईट, तीन फूट वाढला या, तीन फूट वाढला. आणि सर्वात जास्त कमी हाईट आहे आपली तीनशे तीन गव्हाची, त्याच्यापेक्षा जास्त आहे सुगंध. एकशे अकरा ही गहू बेस्ट आहे शेतकरी मित्रांनो, पण ह्या गहू लेट आहे, त्याच्या कारणानं थोडंसं आपण माघारतो या गहू लावायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पडतो या, उमई मोठी आहे, घरं जास्त आहे, ॲव्हरेज दणकात देतो ॲव्हरेजला, ह्या ॲव्हरेज लागेल याचा, पण याची भरण क्षमता आता पाहावी लागेल, कारण की शेंड्यापर्यंत ही भरणं आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, नाही का. असा गहू आहे शेतकरी मित्रांनो आपला एकशे अकरा सुगंध, म्हणजे आपला कोणता गहू, श्रीराम सुपर एकशे अकरा हा गहू पडतो शेतकरी मित्रांनो स्प्रिंकलरच्या पाण्याने. हे बघा तुम्हाला दिसत असेल आपला गहू पडलेला आहे थोडासा, फक्त एक सु श्रीराम सुपर एकशे अकराच पडलेला आहे. पहिल्या दिवशी जिथला पडला तिथला पडला, आता काही पडून नाही राहिला. हे बघा तुम्हाला शिप चालू आहे आपले एकशे अकरामध्ये, नाही का. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.